ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन व वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर, महाराष्ट्र, मिरज 416410. अध्याय 18वा, मोक्ष संन्यास योग. न्याय्य व अन्याय्य कर्माला तेच हेतू. ओवी आहे 366 ते 377. पाच कारणेच कसे पाच हेतू असतात ते ज्ञानदेव स्पष्ट करत आहेत. आणि देहादिकी कारणी देहादी हेतू मिळणी होय जया उभारणी कर्मजात.
आणि पूर्वी सांगितलेल्या देहादी पाच कारणांना शरीर, वाणी व मन या हेतूंची जोड मिळाली असता ज्या सर्व कर्मांची उत्पत्ती होते
ते शास्त्रार्थे मानिलेया मार्गा अनुसरे धनंजया तरी न्याय तो न्याया हेतू होय.
ती कर्मे शास्त्रांनी मानलेल्या मार्गाला अनुसरून असतील तर तो न्यायमार्गच न्याय कर्माला हेतू होतो.
जैसा पर्जन्योदकाचा लोटू विपाये धरी साळीचा पाटू तो जिरे परी अचाटू उपयोगू आथी.
ज्याप्रमाणे पावसाच्या पाण्याचा लोट सहजच भाताच्या शेतात शिरला तर तो शेतात जिरतो, परंतु त्याचा अतिशय उपयोग होतो.
का रोषे निघाले अवचटे पडिले द्वारकेची या वाटे ते शिणे परी सुनाटे न वचिती पदे.
अथवा एकदा घरातून रागावून निघालेला मनुष्य अकस्मात द्वारकेच्या वाटेला लागला तर त्याला चालण्याचे श्रम होतील खरे, पण त्याचे चालणे व्यर्थ जाणार नाही.
तैसे हेतू कारण मेळे उठी कर्म जे आंधळे ते शास्त्राचे लाहे डोळे तै न्याय म्हणिपे.
त्याप्रमाणे हेतू व कारण यांच्या मिलाफाने जे आंधळे म्हणजे शास्त्राला न जाणून झालेले कर्म उत्पन्न होते त्याला शास्त्राची दृष्टी प्राप्त झाली म्हणजे ते यथाशास्त्र झाले असता त्यावेळेला त्यास न्याय्य म्हणजे पुण्यकर्म असे म्हणतात.
ना दूध वाढिता ठावो पावे तव उतोनी जाय स्वभावे तोही वेचू परी नव्हे वेचिले ते.
अथवा दूध वाढायची वेळ आली आणि तोच ते आपोआप उतास गेले, तोही दुधाचा खर्च झालाच, पण तो योग्य कारणाला खर्च झाला असे होत नाही.
तैसे शास्त्र साह्ये विण केले नोहे जरी अकारण तरी लागो का नागवण दानलेखी.
त्याप्रमाणे शास्त्राच्या सहाय्याशिवाय केलेले कर्म जर निष्फळ होत नसेल तर चोरीस गेलेले द्रव्य दानातच जमा धरावे लागेल. म्हणजे चोराने लुटून नेलेले द्रव्य जसे दानात जमा होत नाही तसे शास्त्राच्या सहाय्याशिवाय केलेले कर्म सफल होत नाही.
अगा 52 वर्णा परता कोण मंत्रू आहे पांडुसुता का 52 ही नुच्चारिता जीवू आथी.
अर्जुना, 52 वर्णांच्या पलीकडे कोणता मंत्र आहे आणि 52 वर्णांचा उच्चार केल्याशिवाय कोणी मनुष्य राहिला आहे का?
परी मंत्राची कडसणी जव नेणीजे कोदंड पाणी तव उच्चार फळवाणी न पवे जेवी.
परंतु अर्जुना, जोपर्यंत मंत्राची हातवटी कळली नाही तोपर्यंत वाणीला मंत्र उच्चाराचे फल जसे प्राप्त होत नाही,
तेवी कारण हेतू योगे जे बिसाट कर्म निगे ते शास्त्राची न लगे कासे जव.
त्याप्रमाणे कारण व हेतू यांच्या योगाने जे यदृच्छेने कर्म उत्पन्न होते ते कर्म जोपर्यंत शास्त्राच्या कासेला लागणार नाही, म्हणजे शास्त्राधाराने होणार नाही,
कर्म होतची असे तेव्हाही परिते होणे नव्हे पाही तो अन्यायोगा अन्यायी हेतू होय.
तेव्हा देखील कर्म होतेच, परंतु ते कर्माचे योग्य होणे नव्हे. पहा, तो अन्याय्य मार्ग आहे व तो अन्याय्य कर्मालाच हेतू आहे असे समजावे.
एवं पंचकारणा कर्मा पाचही हेतू हे सुमहिमा आता एथ पाहे पा आत्मा सापडला असे.
हे सत्कीर्तिवान अर्जुना, याप्रमाणे पाच कारणे असलेल्या कर्माला हे पाचही हेतू आहेत. तर आता या कर्मांच्या कारणात व हेतूत आत्मा कोठे गोवला गेला आहे का? विचार कर.
कर्म हे अधिष्ठानादी कारणे व अधिष्ठानादी हेतूमुळे निर्माण होते. ते कर्म जर शास्त्रात सांगितलेल्या मार्गाला अनुसरून असेल तर ते पुण्यकर्म होते. पुण्यमार्गच पुण्यकर्माला कारणीभूत होतो. ही गोष्ट दृष्टांतानं स्पष्ट करताना ज्ञानदेव म्हणतात की पावसाच्या पाण्याचा लोट दिशाहीन असतो. अमुक दिशेने वाहायचे असे त्याने ठरवलेले नसते. पण तो जर अकस्मात साळीच्या शेतात शिरला तर तेथे जिरून तो पिकास उपकारक ठरतो. एखादा मनुष्य रागावून घर सोडून निघाला की कोठे जायचे हे त्याचे ठरलेले नसते. रागाच्या भरात वाट फुटेल तिकडे जातो. पण योगायोगाने ती वाट द्वारकेला जाणारी असली तर त्याला चालण्याचे कष्ट होतील, पण ते वाया जाणार नाहीत, तर सार्थकीच लागतील, कारण त्याला पुण्यक्षेत्री जाणे घडलं आहे. त्याप्रमाणे प्रकृतीच्या अधीन होऊन अधिष्ठानादी कारणे व हेतूंद्वारे शरीर, मन व वाणी यांच्याकडून जी कर्मे घडतात ती अनियंत्रित असतात. त्यांचे फळ काय मिळेल हे माहीत नसतं. पण त्यांना जर शास्त्रदृष्टी लाभली तर तीच कर्मे शास्त्रविहित ठरतात व लाभदायक होतात. शास्त्रानुकूल असल्यामुळं त्यांना पुण्यकर्मे अथवा न्याय्यकर्मे म्हणतात. हेतू व कारण यांच्यामुळे कर्म घडते खरे, पण त्या कर्माला शास्त्रदृष्टी नसेल तर ते कर्म आंधळे ठरते. शास्त्रविरुद्ध केलेले कर्म ते अन्यायकारक कर्म. उदाहरणार्थ, दूध तापत ठेवले असता ते उतू गेले तर ते दूध खर्ची पडले, पण योग्य कारणी लागले असे म्हणता येत नाही. त्याप्रमाणे शास्त्राचे सहाय्य नसेल तर ते कर्म सुद्धा वायात जाते.
अशा कर्मालाही न्याय्य कर्म म्हणणे म्हणजे चोरीस गेलेल्या धनाची दानधर्मात गणना केल्यासारखं आहे. दुसरा दृष्टांत देताना म्हणतात की कोणत्याही मंत्रांची अक्षरे 52 वर्णांपैकीच असतात आणि अशा अक्षरांचा उच्चार प्रत्येक मनुष्य करतही असतो. म्हणून तो मंत्र म्हणतो असं म्हणता येईल का? आणि मंत्रोच्चाराचे फळ त्याला मिळेल का? मंत्रोच्चाराचे फळ पाहिजे असेल तर मंत्रात दिलेली अक्षरेच त्याच क्रमाने म्हटली पाहिजेत. मंत्रोच्चार कसा करायचा त्याची पद्धतही कळली पाहिजे. त्याप्रमाणेच कारण व हेतू यांच्या योगे यदृच्छेने कर्म निर्माण होते, पण त्या कर्माला जोपर्यंत शास्त्राधार लाभत नाही तोपर्यंत ते कर्म अन्याय्य व विपरीतच ठरते. अशा कर्माला ज्ञानदेव बिसाट कर्म म्हणजे बेबंदपणे उत्पन्न झालेले कर्म असं म्हणतात. ते कर्म तेव्हाही होत असते, पण त्याला शास्त्राधार नसतो. अशा प्रकारे ज्ञानदेवांच्या भगवंतांनी 5 कारणांनी उत्पन्न होणाऱ्या कर्माला तेच 5 हेतू आहेत हे स्पष्ट केले. मग ते अर्जुनाला विचारतात की या कर्मांच्या कारणात अथवा हेतूमध्ये आत्मा कोठे गोवला गेला आहे का? तो तर या सर्वांपासून अलिप्त असतो. येथे अर्जुनाला त्यांनी सुमहिमा म्हणजे ज्याची कीर्ती पसरलेली आहे असं संबोधन वापरलेलं आहे. पण तरीही जो आत्माच कर्म करतो असे मानतो तो अज्ञानी कसा असतो ते भगवंत पुढे सांगणार आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.